आज जे मुंबईला या जरंग्यामुळे जे भोगावं लागत आहे, या मुंबईचे बिझनेसमॅन्स असो किंवा कष्टकरी असो, या मुंबईतले जे नागरिक आहेत यांना जे आज भोगावं लागत आहे, या जरंग्यामुळे भोगावं लागत आहे. याची काय दानत आहे? याला वाटलं का हे अंतराली आहे म्हणून? इथे जरंग्या तुझी काही चालणार नाही, लक्षात घे. हे संविधानाचं राज्य आहे, संविधानाच्या नुसारच मिळणार. हे असं आरक्षण मागतो किंवा देशी पाजून आणून इथे जर का प्रीपेड करून सगळं चालवतो म्हणलं तर जरंग्या हे चालणार नाही, लक्षात ठेवायचं. इथे दादागिरी जमणार नाही, दादागिरी इथे चालू शकत नाही. हे कायद्याचं राज्य आहे. काय बोलतोस तू? तुझ्या जिभेला हाड आहे का जरंग्या? कधी मुख्यमंत्र्यांची आई काढतोस? चित्रा वाघ सारख्या एका सन्माननीय एवढ्या मोठ्या नेत्याला तू खालच्या स्तरावर बोलतोस? लायकी आहे का तुझी? आता मला तर शरद पवारांच्या राजकारणाबद्दल काही बोलायचंच नाही. मला तर असं वाटतं की त्यातल्या करणीचं फळ आहे की काय, रसद पुरवचाल त्याच्यामुळे घडलं की काय. सन्माननीय ताई आहेत आमच्या सुप्रिया ताई, मी त्यांचा रिस्पेक्टच करते, परंतु माझ्या एसटीतले 124 बांधव जे रोज मृत्युमुखी पडत होते 6 महिने, त्यावेळेस माझ्या ताईला जाग नाही आली. माझ्या एसटीतले कष्टकरी जे मृत्यू पडत होते त्यांना भेटण्यासाठी ताईचा पाय आझाद मैदानात नाही आला, परंतु आज या देशी पाजून आणलेल्या या जरंग्याला भेटण्यासाठी ताई तुमचे पाऊल कसे वळाले? भेटले ना तुम्हाला ते कर्माचे फळ? फेकल्या ना तुमच्या अंगावर बाटला, उष्ट्या पाण्याच्या बाटला फेकून तुमचं तिथं स्वागत झालेलं आहे. ताई लक्षात घ्या, आता तरी मला वाटतं सुधरा आणि या ज्या जरंग्याला आहे त्याची लायकी दाखवून द्या. विनाकारण माझ्या गोरगरीब, माझ्या सर्वसामान्य, माझ्या लाडक्या मराठा भावांना दिशाभूल करू नका रे. माझे ते ओरिजिनल लाडके अभ्यासू माझे मराठा भाऊ इथे नाहीच दिसत आहेत मला. हे कुठली तरी गंगा वाहते इथे उलटी. काय तुम्ही या लोकांना, मी म्हणते चपट्या पाजून आंदोलनं केली जात नाही. एसटीचं आंदोलन एक अमेरिकेमध्ये सुद्धा त्या आंदोलनाची चर्चा झालेली आहे. हे काय आंदोलन आहे? ते कोणती दादागिरी आहे? वाटेल ते बोलायचं, गांडबुली म्हणायचं. अरे लाज वाटते का तुला जरंग्या? त्या आंदोलनामध्ये बहिणी आहेत, अविवाहित मुली आहेत, एवढे मोठे माझे लोक आहेत, तिथे आलेली जनता आहे, त्यांच्यासमोर असं घाणेरडं बोलतो, लाज वाटायला पाहिजे. जरंग्या हे चालणार नाही. हे जे आहे हे आंदोलन आहे, हे आंदोलन नाहीच आहे. हे प्रीपेड कार्यक्रम चाललेला आहे, पेड कार्यक्रम चाललेला आहे. शरद पवार, पाठवलं होतं ना लेकीला, लेक आली होती ना का? सगळे तुमचे नेते पण तिथे आहेत ना, जागजागी सगळे पुरवठा करत आहेत ना, मग काय झालं? कोणता रिस्पेक्ट मिळाला? म्हणजे सीमे पलीकडे जे आतापर्यंत आपण म्हणत होतो की क्रॉस बॉर्डर मध्येच हे केलं जात होतं, एकाने पुरवठा करायचा आणि त्याचे फळ एक दिवस भोगायला लागले होते अमेरिकेला सुद्धा, तेच हे झालेलं आहे. रसद जरी पुरवली असेल तरी आज लेकीचा कसा अपमान झाला हे लक्षात ठेवा. पिदाड्याचा कोणताही धर्म नसतो, पिदाड्याची कोणतीही जात नसते, या जरंग्या चपट्याची कोणतीही जात नाही, याची कोणतीही लायकी नाही. हा जरंग्या फक्त एका उद्देशाने, एका पॉलिटिकल मोटिवेटेड होऊन इथे आलेला आहे, याची चलणार नाही. जरंग्या ताबडतोब आझाद मैदान खाली करायचं, हे खपून घेतलं जाणार नाही. माझा इशारा आहे तुला.
राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी आणि पवार कुटुंबियांच्या राजकारण सगळ्यांना बाराखडी माहिती आहे, परंतु एक शेतकरी पुत्र असल्यामुळं, एका शेतकरी कष्टकऱ्यांचा मुलगा असल्यामुळं मी सांगतो, जे पेरलेलं असतंय तेच उगवत असतंय. जो बाप के कर्म है, जो बाप के कर्म है, वो बेटी ने भुगतना नहीं चाहिए. शरद पवारांच्या बाबतीत तिथे सुप्रियाताईंवर जेव्हा उष्ट्या पिलेल्या पाण्याच्या बॉटल त्यांच्या गाडीवर फेकल्या जात होत्या, तेव्हा काही माध्यमं दाखवत होती की शरद पवारांनी सत्यानाश केला मराठ्यांचा. हे सगळं काही केवळ लोक विसरून जातात असं नाही, कारण लक्षात ठेवा, शरद पवारांच्या बाबतीत सांगताना काही महत्वाच्या गोष्टी, गोंड गोवारींच्या बाबतीत जे घडलं होतं ते सुद्धा तेवढंच निंदनीय होतं, ते सुद्धा तेवढंच गंभीर होतं. आणि सांगायचं तात्पर्य, आज जे घडलेलं आहे म्हणजे संसद रत्न सुप्रिया ताईंसोबत गुणरत्न ताई पहिला माणूस आहे की कोणी सुद्धा कोणत्या महिलेवर ज्या ज्या प्रकारे तुमच्या गाड्यांवर उलट्या काय म्हणतो त्याला उष्ट्या बॉटल फेकल्या तशा फेकल्या जाऊ नये, कारण लोकशाहीमध्ये डेमोक्रेसीमध्ये चर्चा व्हावी. लोकशाहीमध्ये डेमोक्रेसीमध्ये पोलिसांच्या वर्दीला जाऊन धरणं, डोके फोडणं, हे जर अंतरवली सराटीपासूनच जर तुमच्या पक्षानं विचार केला असता की योग्य भूमिका घेतली पाहिजे. एकीकडे शरद पवारांचं मी तुम्हाला आताही दाखवू शकतो पुरावा की ते म्हणत होते की मराठा आरक्षण का मिळू शकत नाही.
परंतु आज मात्र शरद पवार बोलायला लागले की संविधानामध्ये कसा बदल केला जाऊ शकतो. हे शरद पवार सत्तेत होते तेव्हा शरद पवारांना सुचत नव्हतं का? त्याच्यामुळं जे काही शरद पवार आज बोलतात, जे काही उद्धव आज बोलतात, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अत्यंत गलिच्छ घाणेरड्या राजकारणाचा भाग आहे. आज आपण बघितलं असेल, राज ठाकरेला सुद्धा सोडलेलं नाही जरांगेनं. आज राज ठाकरेच्या लोकांची काय भूमिका आहे? जरांगेने आज राज ठाकरेंना सुद्धा घालून पाडून बोलला. जरांगे दोन दोन मंत्र्यांना, म्हणजे राणेसारख्या नितेश राणेसारख्या मंत्र्यांना चुचुंद्री म्हणला जरांगे. काय उत्तर आहे मला सांगा? सन्माननीय संविधानिक पदावर असलेल्या मंत्र्यांना चुचुंद्री म्हणू शकतो का कोणी? याची दखल सभापती घेणार आहेत की नाही? याची दखल मान्य राज्यपाल घेणार आहेत की नाही? याची दखल आझाद मैदानाचं पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टरनी घेतली पाहिजे, गुन्हा दाखल केला पाहिजे. चंद्रकांत दादा पाटील बद्दल तर अत्यंत खालच्या दर्जाचं बोलले. बघा, लोकप्रतिनिधी कोणी असो, परंतु आपण लोकांसाठी काम करतो असं दर्शवून लायसन्स घेतलेलं नाही, लायसन्स मिळवलेलं नाही. चपटी पिऊन बोलणं सोपं आहे, परंतु चपटी पिण्यासाठी सुद्धा लायसन्स असतंय. परंतु आज असं झालेलं आहे की सुसाट सुटलेलं आहेत. आज आपण बघत आहात की मला काही महिला पत्रकारांनी सांगितलं, हे अत्यंत मी गंभीर सांगत आहे तुम्हाला, महिला पत्रकारांनी मला सांगितलं की कशा प्रकारे ते व्यक्त होत आहेत म्हणून. आणि व्यक्त होण्याची प्रक्रिया अशी आहे की एका महिला भगिनी पत्रकारेला जे आहे कशा प्रकारे तिच्यासोबत म्हणजे ज्या प्रकारे म्हणजे अपमानित केलं, ती महिला पत्रकार एका आपल्या कॅमेरामॅनला घेऊन रेल्वे स्टेशन पर्यंत जावं लागलं. लोकांमध्ये भानच राहिलेलं नव्हतं. बरोबर जयश्री पाटलांनी सांगितलं की ते कार्यकर्ते नसून ते कोण आहेत, तर ते जे आहेत प्रशिक्षित लडाखे आहेत, लडाखे आहेत, लडाखे आहेत.